लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होण्यास अवघे काही तास शिल्लक असताना आज भारतीय शेअर बाजारानं रेकॉर्ड ब्रेक तेजी आणून दिली. आज एका दिवसामध्ये बी एस ई सेन्सेक्स हा दोन हजार पाचशे सात अंकांनी वधारून शहात्तर हजार चारशे सत्तर अंकांवर गेला, तर सातशे तेहतीस अंकांच्या वाढीसह निफ्टी तेवीस हजार दोनशे चौसष्ट अंकांवर बंद झाला. हा एक नवा उच्चांक असून मंगळवारी देशामध्ये पुन्हा एकदा स्थिर सरकार येण्याच्या शक्यतेनं शेअर बाजारानं हाय रेकॉर्ड गाठला आहे.
मंगळवारी देशाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल. त्यापूर्वी आज भारतीय शेअर बाजारानं अभूतपूर्व उसळी घेतली. आज सेन्सेक्स दोन हजार पाचशे सात अंकांनी वधारला आणि शहात्तर हजार चारशे सत्तर अंकांवर बंद झाला. तर सर्व क्षेत्रीय निर्देशांकात चांगली वाढ नोंदवत निफ्टीनं सातशे तेहतीस अंकांच्या वाढीसह तेवीस हजार दोनशे चौसष्टचा पल्ला गाठला. मिडकॅप तीन टक्के, स्मॉल कॅप दोन टक्के, बँक निर्देशांक चार पूर्णांक तीन टक्के, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस चार पूर्णांक एकोणतीस टक्के तर निफ्टी ऑटो दोन पूर्णांक अठ्ठावन्न टक्क्यांनी वाढला. आज शेअर बाजारात S B I, Adani Ports, N T P C, Power Grid, Adani Enterprises, O N G C आणि श्रीराम फायनान्सचे शेअर सर्वाधिक वधारलेत. तर दुसरीकडे Asian Paints, Britannia, Sun Pharma, Doctor Reddy's, Eicher Motors यांचे शेअर सर्वाधिक घसरले. आज बंपर तेजीच्या दिवशी बँक निफ्टी चार पूर्णांक सव्वीस टक्क्यांनी वधारला असून एक्कावन्न हजारची पातळी ओलांडली आहे. एकूणच निवडणूक निकालाच्या आदल्या दिवशी शेअर बाजारानं अभूतपूर्व तेजी अनुभवली आहे.